नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सगळे, बरे आहेत ना? मी तर बरी आहे, तुम्ही पण बरे असाल अशी अपेक्षा करते. आणि आज पुन्हा एका आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे आईच्या त्यांच्या रानातला व्हिडिओ. तर आई आणि पप्पा आहे ना बटाट्याला पाणी देण्यासाठी आलेले आहेत. तर दुपारची लाईट येते ना, मग पप्पांनी ते पाणी भरण्यासाठी आलेले आहेत. तसं इथं भीती पण खूप आहे, वाघ वगैरे पण असतात बरं का. पण दिवसा तर काही दिसत नाही, पण जसं म्हणजे आई पप्पा रानात आले तर त्याचे पाऊल वगैरे असतात. कारण दिवसभर जे पाणी मोटरचं चाललेलं असतं, माती वगैरे ओले झालेली असते ना, तर ते वायाचे ठसे वगैरे असतात. आईला त्यांना ते पाहायला पण मिळतात. आईने मोबाईलमध्ये फोटो पण काढलेले आहेत त्याचे. तर असं आहे पहा. तर आता हे बटाटे आहेत ना, दोन महिन्याचे होत आलेले आहेत, आता झालेले आहेत, म्हणजे दोन महिन्याचे झाले आणि अजून एक महिना लागन बटाट्यासाठी. पाला पण आहे ना याचा खूप मोठा झालेला आहे आता.
नाही राहणार राहू तरी फुटणार ती, राहू द्या. ह्या सरीतूनच पाणी येत आहे चौकडं, राहू द्या, अहो नाही ऐकणार. आता हे बटाटे काढायला आले, बाजार द्यावं बटाट्याला तरच आमचं एवढं कष्टाचं फळ आम्हाला येईल. नाही तर बाजार नाही ना आला मग काय नाही उपयोग गड्या, मग आमच्या कष्टाचा उपयोग नाही होणार. बटाट्याला बाजार द्या म्हणा आता.
बटाट्याच्या झाडांचा पाला खूप मोठा झाला आहे ना, त्याच्यामुळे ना त्याच्यामधून चालता येत नाही, कारण मग शेंडे मोडले जातात बटाट्यांचे. मग त्याच्यामुळे ह्या पाटातूनच चालायला लागतं पाण्यातून. आणि पाला जास्त वाढल्यामुळे ना त्यातून चालायची पण भीती वाटते त्यांना.
आता मी कडेला जाऊ का? आणि बाहेर द्यायला सांगितलं का लगेच द्या, नाही तर तिकडं फुटाफुटी झाली का लय वैताग होतो मला. कडेला आहे काय पार, मग येऊ का तिकडंच?
भारी बटाटा बसल्यात, फक्त बाजार द्यावा त्यांनी. कष्ट केलेलं आम्हाला काय नाही वाटायचं, नाही तर बाजार बाई. बटाट्याला पाला असा काय झालाय व? काय काय ठिकाणी करप्यासारखं. आता आज खत सोडले त्याला पाण्यातून बटाटा फुगायला.
तर दोन तीन दिवसांनी ना बटाट्याची फवारणी पण करायची. तर फवारणी करायला आहे ना आईन ती नाही करत, दोन माणसं घेतात, मग ते लोक करतात. तर एक टाकी आहे ना पन्नास रुपयाला मारतात ती लोक.
यायचं फिरत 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 फिरत. आमचं गाव तर किती लई लांब आहे. एक तर वाघ सुटल्यात लई, तरी आम्ही दोघं जण बटाटा भरितोय, वा ऊसाला पाणी देतोय. हे हो का बरं हे झाड कसं झाले असं? हो का कोथिंबीरला फुलं आल्यात का काय ते?
पहिलेच बंद झालेले आहे, हे बंद झालेले आहे ना पहिले.
हं हा
पहिले नव्हतं का पारडा? हे बंद झालेले आहे.
सारखं मला जाऊन दे ना मोर.